मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात सुंदर दहा पर्यटन स्थळे पाहणार आहोत. तत्पूर्वी आपला मराठी दर्शन चॅनल सबस्क्राईब नक्की करा. नंबर दहा, पाचगणी. पाचगणी हे सातारा जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पाच डोंगरांनी वेढलेले एक शांत डोंगरी शहर आहे. आल्हाददायक हवामान आणि शांत वातावरणामुळे थंडगार जंगलात फिरायला जाण्यासाठी हे योग्य ठिकाण आहे. येथे गेल्यास Table Land view point, Sydney point, Parsi point, केटचा point, कास पठार याचबरोबर जवळच असणारे कमलगड किल्ला आणि राजपुरी लेणी नक्की पहा. नंबर नऊ, महाबळेश्वर. हे एक थंड हवेचे ठिकाण आहे. येथे Monkey Point, Arthur Seat Point, Venna Lake, Kate's Point, Elephant Head Point, प्रतापगड, Wills point हे सर्व पॉईंट तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर लिंगमळा धबधबा, वाई अशी ही ठिकाणे भेट देऊ शकता. नंबर आठ, लोणावळा. लोणावळा हे पुणे जिल्ह्यामध्ये असलेले एक सुंदर पर्यटन स्थळ आहे. लोणावळा पुण्यापासून चौसष्ट किलोमीटर अंतरावर तर मुंबईपासून शहाण्णव किलोमीटर अंतरावर आहे. पावसाळ्यात लोणावळा आणि खंडाळा यांच्या आसपास असणारी टायगर लीप, कार्ला लेणी आणि भाजा लेणी, भुशी डॅम, ड्युक्स नोज, पवना सरोवर, राजमाची किल्ला, नारायणी धाम, कुणे धबधबा, कॅनियन व्हॅली, लोहगड किल्ला, टायगर पॉईंट अशी पर्यटन स्थळे नक्की भेट द्या. नंबर सात, Gateway of India. Gateway of India ही दक्षिण मुंबईतील एक ऐतिहासिक कमान आहे. एकोणीसशे अकरामध्ये पाचवा जॉर्ज आणि राणी मेरी यांनी भारताला दिलेल्या भेटीचे हे एक स्मारक म्हणून भव्य कमान बांधण्यात आलेली होती. त्यानंतर गेटवे ऑफ इंडिया ही व्हिक्टोरिया राणीसाठी व बॉम्बेचे नवे राज्यपाल यांच्यासाठी भारताचे प्रतीक म्हणून वापरात आली. जवळ असणारी Jehangir Art Gallery, National Gallery of Modern Art, Girgaon Chowpatty, R B I Monetary Museum, Taraporewala मत्स्यालय, मरीन ड्राईव्ह अशी मुंबईतील ठिकाणे तुम्ही भेट देऊ शकता. नंबर सहा, अजिंठा वेरूळ लेणी. अजिंठा लेणी या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन चौथे शतक अशा प्रदीर्घ कालखंडात निर्माण केलेल्या एकोणतीस बौद्ध लेणी आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरापासून शंभर ते एकशे दहा किलोमीटर अंतरावर वाघूर नदीच्या परिसराशेजारी या लेणी आहेत. या लेणी नदीपात्रापासून पंधरा ते तीस मीटर उंचीवर विस्तीर्ण अशा डोंगर रांगांमधील कातळांवर कोरलेल्या आहेत. बौद्ध धर्माचा वारसा जतन करणारी प्रदीर्घ ऐतिहासिक कालखंडाची पार्श्वभूमी लाभलेली अजिंठा लेणी या भारताची जागतिक आंतरराष्ट्रीय पर्यटनासाठी ओळख करून देणाऱ्या अतिशय महत्त्वाच्या लेणी आहेत. या ठिकाणी अनेक पर्यटक नेहमी भेट देत असतात. नंबर पाच, तारकर्ली बीच. तारकर्ली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील एक गाव आहे. इथले बीच मनाला अतिशय प्रसन्नता देते. तारकर्ली येथे पोहोचल्यावर सागराच्या लहरीचा आवाज ऐकून, समुद्राच्या फेसाळलेल्या लाटा पाहून, स्वच्छ व रुपेरी वाळूचा सागरी किनारा पाहून पर्यटक सगळा शीण ताणतणाव विसरतात. तारकर्लीत बीचवर समुद्रस्नानाचा व सूर्यास्ताचा आनंद घेऊन पर्यटक सुखावतात. इथेही तुम्ही नक्की भेट देऊ शकता.
नंबर चार, इगतपुरी हिल स्टेशन. निसर्गप्रेमी आणि रोमांच शोधणारे पर्यटक इथे आनंदित होतील असे हे नाशिकमधील उत्साही लोकांचे आश्रयस्थान आहे. किल्ले, पर्वतरांगा, धबधबे आणि छान वातावरण असे पृथ्वीवरील नंदनवन म्हणून हा एक पर्याय आहे. त्रिंगलवाडी किल्ला, विहीगाव धबधबा, kalasubai शिखर, विपश्यना केंद्र, बाहुली धरण, भातसा नदीचे खोरे, सांदन व्हॅली, कसारा घाट, Myanmar gate, camel valley, Amriteshwar मंदिर अशी ठिकाणे ठिकाणे तुम्ही इगतपुरी हिल स्टेशन परिसरात पाहू शकता. नंबर तीन, माळशेज घाट आणि नाणे घाट. हा घाट मुरबाडच्या पूर्वेस तीस किलोमीटर अंतर तर कल्याणपासून चौसष्ट किलोमीटर तर जुन्नरपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. नाणेघाट हा एक प्राचीन व्यापारी घाटमार्ग आहे. हा मार्ग पूर्वीचे जुर्ननगर अर्थात जुन्नर व कोकणातील भाग यांना जोडतो. हा घाटमार्ग सातवाहनकालीन आहे. पावसाळ्यात येथे धुक्याची चादर पसरलेली असते. माळशेज घाट, बाळू धबधबा, सातवाहन राजा यांचे शिलालेख येथे पाहण्यासारखे आहेत. नंबर दोन, अलिबाग समुद्रकिनारा. मुंबईहून अलिबागला जाण्यासाठी मुंबई ते गोवा या प्रमुख मार्गाने जाता येते. कुलाबा किल्ला, कनकेश्वर मंदिर, कान्होजी आंग्रे यांची समाधी, उमा महेश्वर मंदिर, बालाजी मंदिर, मुरुड जंजिरा किल्ला, पद्मदुर्ग किल्ला, चुंबकीय वेधशाळा अशी अनेक ठिकाणे येथे भेट देण्यासारखी आहेत. इथून बोटीने तुम्ही गेटवे ऑफ इंडियाला भेट देऊन मुंबईतील काही पर्यटन स्थळं पाहू शकता. अलिबागवरून मुंबईला बोटीने चाळीस ते पन्नास मिनिटात पोहोचता येते. नंबर एक, रायगड. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडचे स्थान आणि महत्त्व पाहून सोळाव्या शतकात याला आपल्या राज्याची राजधानी बनवली. जगदीश्वर मंदिर, महाराजांची समाधी, टकमक टोक, शिरकाई देऊळ, राजभवन अशी अनेक ठिकाणे रायगड किल्ल्यावर तुम्ही पाहू शकता. कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा.